सांगलीवाडी टोलनाका येथे ट्रॅक्टर आणि रिक्षा यांचा भीषण अपघात झाला. अपघात करून ट्रॅक्टर चालक पळून गेला आहे. या प्रकरणी मंगेश विजय रसाळ, वय 30, राहणार अभिनंदन कॉलनी, शिंदेमाळा, सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून ट्रॅक्टर चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे रिक्षा चालक आहेत. 24 मार्च रोजी सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी आणि फिर्यादी यांचे वडील विजय, काका चंद्रकांत रसाळ, काकी सुनीता रसाळ आणि फिर्यादी यांची चुलत भावाची मुलगी पूर्वा असे एकत्रित होळीच्या सणाच्या कार्यक्रमाकरिता रत्नागिरी साखरपा येथे जात असताना सांगलीवाडी टोलनाका येथे समोरून MH 10 CX 4994 हा ट्रॅक्टर भरधाव वेगाने समोरून येऊन फिर्यादी यांची MH 10 CQ 1574 या पॅसेंजर रिक्षाला धडक देऊन रिक्षाचे नुकसान केले. तर फिर्यादी आणि त्यांचे नातेवाईक यांना जखमी केले. अपघातानंतर ट्रॅक्टर चालक पळून गेलाय म्हणून फिर्यादी यांनी 2 मार्च रोजी दुपारी 4:15 वाजण्याच्या सुमारास सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार पळून गेलेल्या ट्रॅक्टर चालकावर गुन्हा दाखल केला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.